नमस्कार रुपेश वाडके आज आपण वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी बंदर रोड अहणनगर इथे जमले आपले वृक्षप्रेमी शिवरी शेळके हे वर्षभर हे काम करत असतात त्यांचं काम बघून लोक त्यांना प्रोत्साहन देतात आज त्यांच्या बाकीला होऊ देत बघा किती निसर्गप्रेमी जमलेत मुलं आहेत स्त्रिया आहेत पुरुष आहेत वयस्कर माणसं आहेत हे त्यांना प्रत्येकाला निसर्गाची जाण आहे त्याच्यासाठी हे रविवारची सुट्टी काढून बघा रविवारी लोक उशिरा झोपतात पण हे निसर्गप्रेमी असतात की आपल्या समाजाला काहीतरी देणं त्याच्यासाठी लवकर उठून यासाठी आलेत सगळ्यात मोठं आपल्याला महत्त्वाचं काम म्हणजे शिवहरी शेळके जे काम हे वर्षभर करतात त्यात आपण एक म्हणतात ना उत्सव म्हणून किंवा हे करतो असंच त्यांच्या हातून हे काम घडत राहू यासाठी त्यांना शुभेच्छा नितीन आमचे हे त्यांना प्रोत्साहन देतील धन्यवाद भाऊ कार्यक्रम घेत राहा प्रत्येकाची मागणी आपण सर्व वेळेत वेळ काढून आज वृक्ष लागवण्यासाठी आलात त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांनी सुद्धा असेच वृक्ष लागवड करावे करावे आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल होत आहे प्रदूषण वाढले आहेत आणि सर्वच प्रकारचे प्रदूषण वाढले भूमी प्रदूषण जल प्रदूषण वायू प्रदूषण सर्व प्रकारचे प्रदूषण वाढले आणि प्रत्येकाने आपण समाजाचा आलो काहीतरी आपल्याला समाजाचं देणं आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपापल्यापर्यंत काहीतरी कार्य करावे कोणी वृक्ष लागवड करावी तर कोणी पाणी वाचवण्यासाठी पाणी करण्यासाठी प्रयत्न करावे कोणी प्लास्टिक मुक्तीसाठी याला जे जे शक्य आहे त्याने ते प्रयत्न करावे आज आपल्या देशामध्ये पस्तीस ते छत्तीस टक्के वृक्ष असणे गरजेचे आहे जंगल असणे गरजेचे आहे पण आपल्या देशाला आज एकवीस टक्के जंगल शिल्लक राहिले त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढत आहे आणि लोक आजारी पडत आहेत त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की झाडे लावा झाडे जगवा आणि आपण सर्व वृक्षप्रेमी आज वेळेत वेळ काढून रविवार आहे रविवारी सर्व लोक हिवान झोपण्यात झोपतात आणि कोणी घराच्या बाहेर बारा बारा एके वाजेपर्यंत पडत नाही पण आज इथे लोक सकाळी सात वाजता आलेत त्यामुळे इथे जमलेल्या सर्व लोक वृक्षप्रेमींची मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच सर्वांनी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद वृक्षप्रेमी श्री शिवरी शेळके यांच्या ओ ओदेत या सगळे इतर वृक्षप्रेमी निसर्गप्रेमी जमलेत आपल्याकडे एक पाहुणे बदलापूरहून करून वरून आले सकाळीच आपण त्यांच्याशी बोलूया आपले अनिरुद्ध भाऊ आहेत त्यांच छान वृक्षारोपण चालू आहे नाव सांगा समीर जगताप आपण कुठून आलात का मी बदलापूर बदलापूरवरून आले निसर्गप्रेमी आहेत काय म्हणते तुम्हाला, तुम्हाला कस गेली तीन वर्ष काम चालू आहेत आमची पण वृक्षारोपण रविवारी आम्ही आज पण ग्रुप काम करतोय मी इतर ठिकाणी मोटिवेट होण्यासाठी सगळ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी येत तुम्ही फक्त आज वृक्षारोपणासाठी बदला करून इथे आलात का तुम्हाला कसं कळलं आजचा प्रोग्राम इथे याला फेसबुकला हे आली हो त्याच्या थ्रू मग तुम्ही ते आपले वृक्षप्रेमी शिवहरी शेळके यांचं काम बघता का कसं वाटतं त्यांचं काम बघून वाटलं म्हणून मी ते प्रोत्साहित केलं सगळ्यांना पोस्ट पाठवल्या पुढे तुम्ही एवढा लांबून आलात आम्हाला पण अभिमान वाटतो की अजून या जगात असे निसर्गप्रेमी आहेत की जे असं कुठे चांगलं काम दिसत असेल तर हाकेला हो देतात येतात खूप छान अभिनंदन आपल्या आय एम रिअली व्हेरी ग्लॅटाने धन्यवाद शुक्रिया करता भगवान प्रार्थना करता अलीकडे प्रभू चला का धन्यवाद कल्याण वृक्षप्रेमी श्री शिव हरी यांच्या माध्यमातून वृक्षारोपण चालू आहे आनंदनगर फ्रँस्कोर येथे आता आपण हे बघे वृक्षप्रेमी झाड लावते त्यांना जरा विचारूया दादा तुमचं नाव सांगा माझं नाव अनिरुद्ध वाघमारे आज या ठिकाणी आमचे मित्र श्री शिव हरिषे शिवप्रेमी वृक्षप्रेमी असं त्यांचा विचार आहे त्यांनी हा कार्यक्रम राबवला आहे त्यांच्याच पुढाकाराने हा आम्ही झाडे लावा झाडे जगवा असा कार्यक्रम आज राबवतोय आणि खूप छान वाटतंय तुम्ही झाडे लावा झाडे जगवा तुम्हाला काय वाटतंय झाडे लावा ही काळाची किती गरज आहे आता किती गरजेची गोष्ट काळाची म्हणजे आत्ताची गेली गर्मी ते बघता या म्हणजे पुढच्या काळामध्ये आपल्याला झाडाची खूप आवश्यकता आहे आपण मागच्या चार पाच महिन्यामध्ये जी गरमी जाणवली ते बघता की प्रत्येक ठिकाणी झाडाखाली कोण ना कोण उभं राहतं पण त्याची जाणीव घेत नाही की काळाची काय गरज आहे झाडे लावा झाडे जगवा ही काळाची खूप गरज आहे त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी एक झाड तरी लावा हेच मी सांगू इच्छितो धन्यवाद दे दे काका आपले शिवरी इंटरव्यू साथ अंकल आपका नाम बताइए मैं माखनलाल गंगा मैं प्लांटेशन में, में मेरा बहुत ही मतलब कम से कम पांच छह साल से कर रहा हूँ मैं आनंद नगर में रहता हूँ उन्नति बोसले और अरबन जंगल में और बाकी जो यहाँ भी प्लांटेशन का मुझे मौका मिलता है थोड़ी सी सेवा मिलती है मैं सोचता हूँ प्लांटेशन से हमेशा जुड़ा रहा हूँ ताकि पेड़ लगाओ पेड़ बजाओ और दूसरा मेरा मोटो है पानी बजाओ अभी आपको क्या लगता है पेड़ लगाना कितना जरूरी है आज के जमाने में पेड़ लगाना का मतलब ये की हम अपने आने वाली पीढ़ी को हमारे जो पिताजी ने हमारे दादा ने जो पेड़ लगाए आज हमारे पास ऑक्सीजन आ रही है हमारी जो अगली पीढ़ी है हमारा बेटा है, है हमारे पोता है या आने के सौ साल के बाद जब पोल्यूशन हम लोग क्या पॉल्यूशन बढ़ता जा रहा है पॉल्यूशन बढ़ता जा रहा है पॉल्यूशन बढ़ता जा रहा है तो पॉल्यूशन बढ़ता जा रहा है तो उसका समाधान क्या है पेड़ लगाओ पेड़ बजाओ झाड़े लावा झाड़े बाजवा थैंक यू जय हिंद जो सहकारी है वृक्ष लावले नाव काय तुमचं माझं नाव रवींद्र आहे कुठून आलं मी रायला ब्रह्मांड कॉलनी गोडबंदर रोड आणि वृक्षारोपण मला शिवाजी साहेबांकडून कळलं होतं की ते आज या दिवशी कार्यक्रम त्यासाठी मी इथे आलो आहे कसं वाटलं वृक्षारोपण करून खूप छान वाटलं बरं वाटलं पावसाची सुरुवात आपण वृक्षारोपणाने केली अरे एक आनंदाची गोष्ट आपका नामे माझं नाव विवेका डॅन सर मी रेमंड आले आणि मला पण खूप आवड आहे झाडं लावायची आणि वातावरणाला खरंच आता गरजच आहे सगळ्यांना तर हे हा एफर्ट्स फार छान वाटला म्हणून मी आले आणि नेहमी मी या ग्रुपने असेच करत राहावे आणि आम्हाला असं बोलवावं मी देवाकडे प्रार्थना करते तुम्हाला काय वाटतं वृक्षारोपण काय किती गरजेचं आहे आजच्या तारखेला मग आज रविवार आहे लोक रविवार म्हटलं तर आरामाचा दिवस ठरवतात तुम्ही एवढं सकाळी सात वाजता उठून आलात झाड लावायला काहीतरी म्हणजे समाजाचं देणं लागतं आतली आपली फिलिंग असते ना त्यासाठीच एवढं माझं नाव दीप्ती कालरा आहे मी नगर होऊन आले मला पण झाडा लावायची आणि प्रत्येक कुठल्याही गोष्टीमध्ये सेवा करायची खूप आवड आहे म्हणून मी आले आणि उमेश हा जो आहे ना प्रत्येक सेवेमध्ये भाग दे मला घेण्यासाठी बोलत आवडतं त्याच्यामुळे मी हे सगळं ह्याच्यामध्ये सामील होत म्हणजे येते म्हणजे माझी जी इच्छा आहे ना कसा वाटला प्रोग्राम आजचा तुम्हाला खूप छान वाटलं माझं नाव प्रतीक्षा मी कळवायला माझ्यापेक्षा जास्त निसर्गावर प्रेम आहे आणि माझं याच्या पुढचं आयुष्य निसर्गासाठीच आहे आतापर्यंत निसर्गाशी घेतलं निसर्गाकडून आता याच्या पुढे द्यायचं आहे जे पण आयुष्य उरेल आता देण्यात तुम्ही अजून या क्षेत्रात काम करता का निसर्गासाठी काय ओके आजपासून सुरू झाले निसर्गाला अरे वा म्हणजे आजपासून तुम्ही पण केलं की आतापासून निसर्गाला काही ना काही देणं आपलं तुम्ही आपले वृक्षप्रेमी शिवा शेळके यांना ओळखत असाल ते वर्षभर झाडं लावतात त्यांच्या रिक्षामध्ये बघा आपण ऑटोवाल्याला एका वेगळ्या नजरेतून बघतो पण काही त्याच्या रिक्षामध्ये नेहमी फावडा हे ते वर्षभर तो झाडांचं हे करणारा माणूस आहे कुठे झाड पडलं तर त्या ठिकाणी झाड लावा खत असतात त्याच्या रिक्षामध्ये पाणी असतं आता तरी पाऊस आहे पण तुम्ही त्याच्या गाडीत बघा कॅन भरलेले असतात हे सगळे झाडांना पाणी टाकत फिरणारा माणूस त्याने तक्ता बनवलाय की मी इथे आज झाड लावलं तर ह्याला किती दिवसांनी पुन्हा यायचंय काय यायचंय वर्षभर तो हे करतो एकदम छान त्याला बरं नक्की नक्की छान वाटलं बोले तर नाही बरोबर नाही आहे आपण ही देशी झाड लावली पाहिजे वाढतात उंच वाढतात बरोबर बरोबर नाही होणार ते तर ते दिसण्यासाठी छान आहेत पण त्याचं आपल्याला नाहीये नाही बरोबर वृक्षारोपण जे आहे खूप म्हणजे खूप चांगलं आहे मी तर म्हणते आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ही गोष्ट नाही पहिलं असं नव्हतं पहिलं झाडं खूप होती बरोबर हे वातावरणाचा चेंजेस त्याच्यामुळे सगळं आपले मित्र बघा निलेश निलेश पाठक सगळे मिळून हे बांबू ठोकतायत ते लावलेल्या झाडाला थोडा दिवस त्याला बांधण्यासाठी सपोर्ट मिळणार ना नाव बघा आपले वृक्षप्रेमी श्री शिवारी शेळके यांच्या माध्यमातून छान वृक्षारोपण चालू येते आपले इथे छान वृक्षारोपण चालू आहे आपले मित्र मुकेश मोठवाड्या वृक्षारोपण मुकेश काय कसं वाटतंय वृक्षारोपण करून एकदम बरं वाटतंय झाडे लावा झाडे उगवा चार महिन्या पाणी द्या त्यांना उन्हाळ्यात तुम्हाला काय वाटतं हे काळाची गरज आहे का झाडं लावणं काय सध्याची परिस्थिती छान वृक्षारोपण चालू सगळे आनंदाने आपलं काम करते हा चालेल का काय नाव मते आप कहाँ पे रहते हैं कहाँ से है, इसमें है? इसमें पुरानी टाउन में रहते अभी इतना देखो संडे का समय है लोग 11, 12 बजे उठते आप आप क्यों आए मतलब इतना सुबह प्लांटेशन के लिए क्या मतलब इसमें रुचि है तो आदमी आता है ऐसा देखो हर चीज दूसरा करने वाला है आप नहीं को लेकिन खुद जब इन्वॉल्व होते हो आपको जो आनंद मिलता है अंदर वो अलग बढ़ रहा है और वृक्ष में आदानी शेतकड़ी हूँ कर्नाटक से तो हमको ये पेड़ लगाना पेड़ पेड़ों को पालना अच्छा लगता है अब मेरा क्या सजेशन है हम ये लगाते हैं उससे ज़्यादा इम्पोर्टेंट है इसको बचाना जो लगा हुआ है बड़े पेड़ है उसको ऐसे ही हमारी टीम जो है ना उसको जहाँ भी देखो अगर कोई कटता है या मरता है तो उसको बचाने का को कोशिश करना चाहिए अभी फॉर एग्जाम्पल आप कोई ये कावेसर तो में एक जंगल है अर्बन जंगल हम लोग एक मॉर्निंग वॉक का टीम है तो हम लोग घर से पानी ले जा जाके जाके जा छोटे छोटे पौधों को सब हमने बचाया वहाँ का पार्टिल तो वो हमारे दोस्त थे तो उनको बोल के वहाँ पानी का व्यवस्था और इवन ड्रम बिठा के वो ड्रम ड्रम उठा उठा के छोटे छोटे पौधों के लिए पानी नहीं वहाँ जाते तो और हमारे कहने के ऊपर उसने एक छोटा सा पट्टा फ्रूट्स का पेड़ लगाया फ्रूट्स का पौधा लगाया बहुत अच्छा हुआ मेरे पास उसका वीडियो भी है इतना सुंदर था लेकिन कोविड जब आया उसको कॉन्ट्रेक्ट गया उसके बाद उसको देखभाल करने वाले कोई नहीं थे और वो ऐसा सब विरान हो गया सब मर के गए छोटे छोटे पेड़ सब मर गए और बड़े जो बच्चे हैं उसमें भी पता ना अभी तो आप देखोगे तो थोड़ा बारिश के बाद थोड़ा खुला होगा खिला होगा इस तरह अगर करता है तो का देखो, इसको कोई भाव नहीं देता हमको ही करना है लेकिन अभी आपको क्या लगता है आज के जमाने में प्लांटेशन कितना जरूरी है बहुत जरूरी है लोग इसको नहीं समझते सिलेंडर में ऑक्सीजन भरने से पेड़ों में पेड़ों को ऑक्सीजन लेना है बेहतर घर में एसी बिठा के हम एनवामेंट को वैसे ही बहुत बर्बाद कर रहे हैं तो उसके उसको कम्पनसेट करने के लिए पेड़ों का होना बहुत जरूरी है लेकिन ऐसा आ जाएगा पानी से से समुद्र अंदर आ जाएगा अभी यहाँ पे कैसा प्रोग्राम चल रहा है सुबह से आपको क्या लग रहा है बहुत बढ़िया और इतना इतने बड़े पैमाने के मैं शिवाजी का शिवा जी का परेशान हुआ मैं मॉर्निंग वॉक में जाता हूँ तो ये रिक्शा में रोज तीस तीस लीटर का दो कैन लेके आता हैं और वो और इसी का जो रोड है ना उसमें बीच में डिवाइडर में पेड़ लगा के उसको पानी दे रहा है ऐसे मतलब तो ऐसे ये बंदा बड़ा मतलब ऐसा कौन करता है ना? मैं उनके पास गया बात किया ऐसे उनका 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 जैसा आप ले रहे किया सोशल मीडिया में सब डाला हमारे दोस्तों को सब मालूम उसके बाद ऐसे मिलते थे सुबह सुबह मिलते अच्छा लगा इनका इनका अभियान मुझे पता नहीं था इनका इतने बड़े लोग जानते हैं इनको रियली बहुत अच्छा लगता है तो आप जैसे लोग अप्रीशियेट करते हैं ऐसे लोगों को तब जाके अच्छा काम तो रहता तो है।, है लीडर बनना कठिन फॉलोवर बहुत मिलते हैं आपको आगे जाके काम करने वाले एक मिलेगा उसके पीछे जाने वाले बहुत आपको वो हिम्मत दिखाने वाले वो कम मिलते हैं ऐसे लोगों को साथ देना चाहिए ठीक है देखो ये तो से है। हाँ, अभी वो एक आ, अंकल आए बदलापुर से आए अभी अभी है अपने साथ अच्छा वो वो देखो लास्ट में ना वो हाँ, हाँ, हाँ। वो अभी सुबह बदलापुर से आए इधर लीड करने वाले थैंक यू अच्छा हाँ। काम है हमारी पूरा पूरा शुभे काम करते रहिए हाँ। अरे थैंक यू थैंक यू बहुत अच्छा ना अपने बालकेश्वर यादव अपने मित्र बालकेश्वर कैसा लग रहा है झाड़ लगा के आपका एक आनंद मिल रहा है अपने जरूरी अपने अपने मित्र शिव हरी के जो साल भर करते है वृक्षारोपण आज उनको हमने थोड़ा मी आहे पासीपाडायचे आहो हा मुला पेरवी लागा असं लागते माझं नाव प्रोशा आहे मला झाडं लावायला खूप आवडतं मी आधी पण झाडं लावत होतो माझं नाव विनायक विनायक उगले मी आता आहे मेरा नाम नयन यादव है मैं पाथीपाड़ा में रहता हूँ मैं टेंथ स्टैंडर्ड में हूँ और ट्री प्लांटेशन करना हम लोग को बहुत अच्छा लगता है हम लोग बहुत पहले से ट्री प्लांटेशन कर रहे हैं आज भी हम यहाँ पे ट्री प्लांटेशन के लिए आए वेरी गुड वेरी गुड मैं जाकिब खान है पार्टी पाटा ऐसी आया और मेरे को ट्री प्लांटेशन करना बहुत पसंद है बहुत पहले से कर रहा हूँ मैं आगे भी करूंगा इसको हो आज शिर्के साहेबांमुळे आम्हाला हे ऑर्गनायझेशन हे करावं लागलं खूप खूप मनस आभार आणि सगळ्यांचं जे सहयोग आहे त्यांचं पण सगळ्यांचं आभार कसं वाटलं वृक्ष लागवड करून काय खूप चांगलं वाटलं काळाची गरज आहे हो गरज आहे वाढतं प्रदूषण बघता हे गरजेचं आहे धन्यवाद तुम्ही आलात आम्हाला पण खूप आनंद झाला सर्व वृक्षप्रेमी यांचे मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद आणि सर्व वृक्षप्रेमी हे इच्छेने आलेले आहेत आपली ऍड बघून कुणालाही जबरदस्ती वगैरे बोलवलेली नाहीये सर्वांना तुम्ही आपले इच्छेने आले आणि असे सर्व